विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा प्रतीक्षेनंतर मी आपणासमोर एक व्हिडिओ सादर करतो आहे. महाराज आणि माझं आज सकाळी सकाळीच संभाषण झालं, त्याचा संपूर्ण ऑडिओ मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तो सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी शांतपणे ऐकायचा आहे आणि खरोखर आपल्याला जर कोणी साथ द्यायला तयार असेल तर आपणही सुद्धा त्यांची साथ द्यायला पाहिजे, हे असं परखड मत स्वतः तुकाराम बाबांनी काल गुरुजन चॅनलवरती येऊन मांडलेलं आहे. कारण की प्रशिक्षणार्थ्यांना जेव्हा जेव्हा कुठं त्यांनी आव्हान केलं हजर राहण्याचं, तेव्हा प्रशिक्षणार्थी हे त्या प्रमाणात तिथं हजर होऊ शकले नाहीत. कुठंही असो, संख येथील सहविचार मेळावा असो की आणखी काही, परंतु मित्रांनो, ही वेळ अशी येऊन ठेपलेली आहे की ही वेळ गेल्यानंतर आपल्याला परत कोणी वाली राहणार नाही, कोणी संरक्षक आपल्याला उरणार नाही किंवा मार्गदर्शक उरणार नाही. म्हणून मित्रांनो, आपल्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्या लवकरात लवकर एका कागदावर लिहून त्या कागदाचा फोटो माननीय तुकाराम बाबा महाराज यांच्या व्हॉट्सअपवरती तो पाठवून द्यावा. आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर हा सुद्धा त्याच्यावर असणे गरजेचं आहे. म्हणजे उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी तुकाराम बाबा मुंबईच्या दिशेने जात आहेत तेव्हा संबंधित मंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, या सर्वांच्या भेटी तुकाराम बाबा महाराज ह्या घेणार आहेत. आणि प्रशिक्षणार्थ्यांचा जो GR आहे, मुदतवाढीचा GR आहे, हा अंमलबजावणी होण्यासाठी का टाळाटाळ होत आहे याच्याबद्दल प्रश्न विचारणार आहे आणि त्यानंतर सविस्तर पत्रकार परिषदसुद्धा घेणार आहेत. तरी मित्रांनो, आपली वेळ जवळ आलेली आहे. आपण निर्णय घेण्याचा जी क्षमता आहे ही ताबडतोब दाखवणे गरजेचं आहे, कार्यतत्परता दाखवणे गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, मी आपणास हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर आपला प्रश्न, आपल्या समस्या ह्या एका कागदावरती लिहून त्या कागदाचा फोटो घेऊन माननीय तुकाराम बाबा महाराज यांच्या व्हॉट्सअपवरती तो सेंड करावा आणि आपल्या समस्येचं निराकरण करण्यासाठी तुकाराम बाबा महाराज यांना सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या समस्या लवकरात लवकर सुटतील. धन्यवाद. आणि पुढील ऑडिओ क्लिप आपण ऐकूया. नक्कीच महाराजांच्या व्हॉट्सअपवरती किती मेसेज, किती समस्या जातात यावरून सुद्धा कळते की प्रशिक्षणार्थ्यांना किती गरज आहे. धन्यवाद. नमस्कार माऊली.
हो नमस्ते, बोला माऊली. नमस्ते.
झाला चाय नाश्ता वगैरे?
हो झाला माऊली, झाला. तुमचा?
आमचा पण झाला. काल रात्री गुरुजन चॅनलवरती तुमची रोखठोक भूमिका बघितली.
हा.
मला परत एकदा जे काही प्रशिक्षणार्थी ज्यांनी जो हा संदेश ऐकला नसेल त्यांच्यासाठी एक संदेश तुम्ही काय द्याल मला, तेवढे त्यासाठीच मी कॉल केला तुम्हाला.
नाही, संदेश काय नाही आता की ज्यांना कोणाचा प्रॉब्लेम ज्या ज्या भागामध्ये आहे तो लेखी स्वरूपामध्ये मला व्हॉट्सअप करावा, की जेणेकरून तिथलं कोण आस्थापना असेल किंवा आयुक्तालय असेल किंवा BDO साहेब असतील, कुठलं जे प्रॉब्लेम आहे तो त्या ठिकाणचा नंबर, नाव आणि तुमची अडचण काय आहे आणि पगार म्हणा, पगार कोणाचा झाला नाही, या सगळ्या गोष्टीवरती स्पष्टीकरण मला कागदावरती लिहून मला वैयक्तिक व्हॉट्सअप करावं आपण.
व्हॉट्सअपवरती कॉल केल्यानंतर आपण
व्हॉट्सअपवर कॉल नाही करायचं, व्हॉट्सअपवरती ते पत्र लिहून स्वतः हँडरायटिंग लिहून मला पाठवून द्यायचं, जे जिल्हा, गाव, सगळं जे काय असेल ते.
नेमकी म्हणजे पुढची भूमिका काय असेल आपली?
नाही, पुढची भूमिका काय नाही की आता एवढे दिवस झाले ते दुर्मिळ झाले, मुख्यमंत्री साहेबांनी एवढं सांगितलंय तरी देखील ते अजून अद्याप काम कार्यरत होत नाहीये आणि त्याची अंमलबजावणी होत नाही, त्याला व्यत्यय निर्माण होतो. तर ते स्पष्टीकरण किंवा बाबा तुम्ही घोषणा केली पण त्याचं अंमलबजावणी होत नाही हे सांगण्यासाठी आपण तिथे जाणार आहोत.
मग तिथं नेमके आपण एकटं जाणार आहे की प्रशिक्षणार्थ्यांना सोबत येणं गरजेचं आहे?
प्रशिक्षणार्थी येतच नाही तर कोणाला घेऊन जाणार तिथं?
हा, आपण बघितलं की येत नाही आहे.
येत नाही तर कोणाला घेऊन जाणार तिथं तुम्ही?
मग आज तुम्ही मुंबईला जाणार आहे?
आज नाही, उद्या.
उद्या जाणार आहे 28ला. आणि हे पगारासंदर्भात बऱ्याचशा संपूर्ण महाराष्ट्र
जे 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 टोटल सगळ्या समस्या
ज्या काही अडचणी आहेत त्या.
हो हो, सगळ्या.
आणखी माऊली, <clears throat> ज्या आता समजा तुम्ही काल रात्री काहीतरी म्हणजे देणगी पावती म्हणा त्या स्वरूपाच्या पावतीचा विषय घेतला रात्री.
नाही नाही, पावती नाही, तुमच्या तुमच्या लेवलला तुम्ही ते सगळं समीकरण करायचं आता.
म्हणजे यापुढे जर आम्ही तुम्ही कार्यक्रम ठेवाल तेव्हा आम्ही येऊ.
आम्ही येऊ. आता काय झालं, आम्ही ठेवलं की तुम्ही येत नाही ना, त्यामुळे तुम्ही ठेवा, आम्ही येतो आता.
म्हणजे आता प्रशिक्षणार्थ्यांच्या दालनात तुम्ही चेंडू चालवलेला आहे.
हा, कारण येतच नाही, माणसंच येत नसतील तर काय करणार तुम्ही? एखादं नियोजन करायचं, राज्य नियोजन करायचं आणि चार लोक जर येत असतील तर ते नियोजन होऊ शकत नाही ना सर.
नाही,
ते जाणून बुजून येत नसतील असा विषय होतो. त्यामुळे तो तुम्ही नियोजन करायचं आहे, कुणी करू देईल मग तिथं, चाकूरकर साहेब करू देईल, अनुप सर करू देईल, प्रशिक्षणार्थी करू देईल, कुणी करू देईल, जिथं कोण करतील तिथं आम्ही चौघं पण जाऊ कार्यक्रमाला.
म्हणजे <clears throat> तुम्ही तयारी करा, आम्ही तिथं मार्गदर्शक म्हणून तुमचं आमचं मार्गदर्शन करायला यायला हजर आहे.
हा, ते पण तुम्ही बोलवल्यानंतर.
हा हा,
या म्हणले तर.
नेमकं मग महाराज मुंबईला गेल्यानंतर आपण कोणाला भेटणार आहे?
तर ज्यांच्याकडे ज्यांनी घोषणा केली उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना भेटायचं. लोकलला कोणासोबत भेटून चालत नाही इथं.
त्यावर त्यांचा पगार असेल, जॉईनिंग संदर्भ असेल,
सगळं टोटल ऑल ओव्हर जेवढे पण समस्या आहेत ते एका छताखाली, एका स्ट्रोकमध्ये, एका टायमाला ते क्लिअर करायचं.
मग प्रशिक्षणार्थ्यांनी काही अल्टिमेटम तुम्ही द्याल का की बा प्रशिक्षणार्थ्यांनी या वेळेत मला त्यांच्या समस्या व्हॉट्सअप कराव्या?
उद्यापासून सांगितलं, उद्या संध्याकाळपासून.
म्हणजे उद्या 28ला संध्याकाळपर्यंत.
हां, कारण 29ला मी सकाळी किंवा 28ला संध्याकाळी इथून जागा सोडणार, पण 29ला मी तिथं जाईन, पोहोचेन तिथं.
ठीक आहे, मी आपला नंबर व्हिडिओच्या खाली देऊन टाकतो. ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी लेखी स्वरूपात त्याचा फोटो काढून
या नंबरवरती व्हॉट्सअप करा.
व्हॉट्सअप करा. त्यावर 100% महाराज संबंधित अधिकारी असतील किंवा संबंधित मंत्री असतील त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत.
हां, त्या जाऊन मी त्यांना भेटून समक्ष सांगून या गोष्टी क्लिअर करणार आहे सर.
अजून माऊली, जर समजा की आपण मुंबईला असतो, मुंबईच्या प्रशिक्षणार्थ्यांनी जर तिथं हजेरी लावली तर फार उत्तम होईल असं मला वाटते. आपलं काय मत आहे?
नाही, काही गरज नाही, कोणाला त्रास करण्याची गरज नाही, काही तिथं कोणाच्या अपघात कोण घ्यायची गरज नाही तिथं. निवांत घ्या सगळेजण, शांती जरा. आता एक दोन माणसं कोण सोबत असतील ते असतील माझ्यासोबत, बाकी कोणाला त्रास नको तो.
नाही माऊली, प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा आत्मचिंतन करण्याचं गरज आहे.
काही आता कुठे यायची गरज नाही, काय नाही, निवांत घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
मी सुद्धा एक प्रशिक्षणार्थी आहे. आमचं खरोखर
नाही, आपण आला तरी माऊली तो भागच नाही आहे. आपण एवढा वेळात वेळ करून एवढं लांब तुम्ही प्रवास करून 17-18 तासाचा प्रवास करून तुम्ही आलात, तो भाग नाही. पण तुम्ही एकटे येऊन तिथं तो विजय होत नाही, मी एकट्या येऊन तिथं होत नाही. सगळ्यांचा प्रश्न आहे, सगळ्यांनी जर सहभाग झाला तर ते होऊन जाणार आहे.
नाही, नक्कीच आम्ही प्रयत्न करतोय माऊली की प्रशिक्षणार्थ्यांनी जागं होण्याचं म्हणजे काम आता येऊन ठेपलेलं आहे.
हां,
या संदर्भात जे काही मार्गदर्शक आहेत आपल्याला प्रत्येक वेळी त्यांचा वेळ आपल्याला भेटेलच असं नाहीये, परंतु आपला जर रोजगाराचा पोटापाण्याचा प्रश्न जर मिटत असेल तर आपल्याला वेळ काढणं गरजेचं आहे.
ते तुम्ही सर्वांनी विचार करायचा आहे आणि त्या पद्धतीने वाटचाल करायची आहे सर.
नक्कीच माऊली. आणखी ज्या समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या संदर्भात तुम्ही सांगितलं होतं, त्याबद्दल काय आपलं?
आता काही सध्या नाही, त्याचं तुम्ही जवळजवळ माझं ओके वाटत नाही, मला सगळं सक्षम वाटत नाही, सगळी यंत्रणा बरोबर वाटत नाही, तर तो कुठलाही निर्णय घेतला जातो. कारण माणसं उपलब्ध होत नसेल तर आपण तोंडावर जाऊन पडणं उपयोग नाही. त्यामुळं आता सध्या घडलं सगळ्यांनी एकत्र होऊन बाकीच्या गोष्टी तुम्ही तुमच्या पद्धतीने बाकीची भूमिका झाल्या तर मग पुढचा विषय आहे सर.
नक्कीच माऊली. नेमकं भरतशेठ गोगावले सोबत काही आपलं बोलणं वगैरे झालं आहे का या संदर्भात?
नाही, ते बाहेर आहेत सध्या घडलं सर, असं आज येणार ते
बाहेर आहेत.
आज येतील ते.
काल सांगली जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी यांच्या सुद्धा खूप फार मोठ्या समस्या आहेत. आपण सहाय्यक आयुक्त जे काही संबंधित जिल्ह्याचे
सर मला सांगा, समस्या मोठ्या आहेत पण याला 2-3 लोक असतील तर समस्या कुणाच्या घेऊन जायच्या आहेत? तिघांच्या घेऊन जायच्या का?
नाही, ते पण बरोबर आहे.
मग समस्या किती लोकांच्या ते बघा ना तुम्ही सर.
समस्या तिघांच्या दिसतात तिथं मला फक्त.
हा, समस्या सर्वांच्या आहेत पण कोणी यायला तयार नाही.
मग तो भाग नाही तिथं काय, त्यामुळे तो फार विषय नाही आहे. आपण आपल्या पद्धतीने जे काय असेल ते करू आणि मला कुठं अडचण वाटते तर मला 100.